ज्यांनी अख्ख्या महाराष्ट्राला हसवलं त्यांना इतकं कोण हसवतंय? ग्रँड ऑडिशन विशेष भाग.
कोकण म्हणजे समुंदर.
समुद्र तर वेस्ट इंडिजला पण आहे, म्हणून काय क्रिस गेल कोकणी आहे?
चिकनी चकनी.
एक नंबर काम केलं तुम्ही तिघांनी.
मी ना कीटकनाशक आणते, तुम्ही खा आणि जा.
हवा येऊ दे सारेगमप नाही. ए तू राजा आहे ना, मला थोडी तर किंमत दे.
दिली.
चला हवा येऊ द्याच्या नव्या पर्वात होणार Entertainment चा गोळीबार.
ए भाई, मला बोल दे ना.
गौरव, तू बस आता, मी तुला त्याच बंदुकीने मारेन.
कॉमेडीच्या डॉन्सची होणार दमदार एंट्री.
ज्या जागेवर तू उभा आहेस ना, तिचा जुना मालक मी आहे, मी.
ग्रँड ऑडिशनच्या मुहूर्तावर 5 गँग सुरू करणार चला हवा येऊ द्या कॉमेडीचं गँगवॉर. 26 आणि 27 जुलै रात्री 9 वाजता झी मराठीवर.